हा बरं ये चल.
कोण होता?
आमचे होते.
काय म्हणतो होता?
काय माहिती भाऊ, लय फॉर्म मध्ये होतं.
हा, डाऊन पेमेंट केलेलं आहे मी. मला काय माहित नाही, मला दसऱ्यापर्यंत गाडी पाहिजे म्हणजे पाहिजे. हा, बाकी सगळं नियोजन करून ठेवलेले आहे मी. आणि चॉईस नंबरसाठी मी एक्स्ट्रा 20,000 रुपये दिलेले आहेत. मला तोच नंबर पाहिजे काय, आधीच सांगतोय तुम्हाला. हा हा बरोबर. आणि शुभे, तुला सांगतोय, पोरांचं सगळं नियोजन तू करायचं. आणि माहिती गाडीसाठी मोठा हार आणि 20 गाड्या, पुढं जा आणि मागं 10 गाड्या आणि सगळ्या काळ्याच पाहिजे काय. आणि हे बघ शुभे, फोटोग्राफरचं आणि ड्रोनचं नियोजन सगळं तुझ्याकडे. सगळं मला एकदम सिनेमॅटिक मधला शूट पाहिजे. आणि पेड आहे, मला वाटते भावाला सांगावं काय नु.
तुझा भाऊ आहे ना, मी आणणार पेढे.
आणि फटाके शॉर्ट बीट मी आणणार मी. अरे पण आमच्या गाडी कोणती घेतोय?
अरे बावळाटा, त्यांनी चॉईस नंबर घेतलाय, पहिला तो विचार कोणता चॉईस नंबर आहे?
हा.
दोन छक्के. अरे म्हणजे 66 नंबर घेतलाय, 66.
दसऱ्या दिवशी ना राडाच करून टाकू, अख्खा चौक जाम करू.
हा. अरे पण तू गाडी घेतोय कोणती?
WagonR base model.
Pack बांधला होता ना त्याला?
अरे असा बांधला होता ना, आता सुटूच शकत नाही.